कोरोना महामारीच्या रोगराई साथीच्या कालावधीत शासनाने लॉकडाऊन जाहीर केल्यामुळे घेतलेले कर्ज परत करू शकत नसल्याने बँका, पतसंस्था आणि वित्तीय संस्थेने कर्ज माफ करावे किंवा तडजोड करून कर्जमुक्तीचे दाखले द्यावे अशा मागणीसाठी विजय ग्रामीण बिगर शेतकरी पतसंस्था आदर्की, तालुका फलटण, जिल्हा सातारा या कार्यालयासमोर न्यायासाठी झोपडपट्टी सुरक्षा दल संघटनेच्या मार्फत आंदोलन सुरू होते. या आंदोलनाचे नेते माननीय श्री भगवानराव वैराट साहेब म्हणाले की, जागतिक पातळीवर अशा महामारीमुळे अनेकांचे व्यवसाय डबघाईला आले असून आर्थिकदृष्ट्या कमकुवत झालेल्या व्यावसायिक कर्जधारकांना कर्ज फेडणे अशक्य झाले आहे. त्यामुळे सर्वसामान्य अल्पव्यावसायिक धारकांना कर्ज फेडणे अशक्य असून पतसंस्थेने त्यांच्या मनमानी कारभार करून मुद्दल रक्कम, व्याजदंड इत्यादी आकारून लाखो रुपयाचा वसुली करण्याचा तगादा लावल्यामुळे कर्जधारकांच्या पुढे आत्महत्येशिवाय पर्याय राहिलेला नसल्याने बँकांनी, पतसंस्थांनी त्यांना कर्जमुक्ती करून मानवतेच्या दृष्टिकोनातून न्याय द्यावा अशी मागणी करण्यात आलेली होती. या प्रसंगी सातारा जिल्हाध्यक्ष श्री शिवाजीराव भिसे, महिला आघाडी अध्यक्षा श्रीमती सुनीता जाधव, कामगार सुरक्षा दलाचे जिल्हाध्यक्ष श्री नितीन वन्ने इत्यादी प्रमुखांची भाषणे झाली. या आंदोलनात कर्जपीडित ही मोठी प्रमाणात सहभागी होते.